नमस्कार मंडळी मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी सध्या नवरात्र सुरू आहे आणि नवरात्रीचे नऊ दिवस आपल्या कुलदेवीच्या किंवा दुर्गादेवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते प्रत्येक दिवशी एक वेगळी सेवा प्रत्येक देवीभक्त देवीच्या चरणी रुजू करत असतो आणि या सेवांना देवीचा कुळाचार करणे असे म्हटले जाते नवरात्रामध्ये आपली कुलस्वामिनी सूक्ष्मरूपामध्ये आपल्या घरी येऊन निवास करते या काळामध्ये देवीतत्व हे जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते अशी धार्मिक मान्यता आहे त्यामुळे आपण या काळामध्ये केलेल्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं फक्त केलेल्या सेवेमागे आपली मनोभावे श्रद्धा ही नक्कीच असायला हवी नवरात्रीच्या प्रत्येक दिवसापुढे माळ हा शब्द लावला जातो उदाहरणार्थ नवरात्रीचा पाचवा दिवस आहे तर आपण आज पाचवी माळ आहे असे म्हणतो या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या पाचव्या माळेची व्रतकथा ऐकणार आहोत तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते मंडळी नवरात्रीची पाचवी माळ ही ललिता पंचमी म्हणून ओळखली जाते या व्रताला उपांग ललिता व्रत म्हणून देखील ओळखलं जातं या दिवशी देवीच्या स्कंदमाता या रूपाचं पूजन होतं पण देवीचे नाव हे ललिता असते म्हणून ही ललितापंचमी म्हणून देखील आपण ओळखतो यंदाची ललितापंचमी शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे जी ललिता पंचमी आहे ती सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारच्या सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी लागणार असून ती शनिवारी सत्तावीस सप्टेंबरला दुपारी बारा वाजून चार मिनिटांनी संपणार आहे मग तेव्हापासून षष्टी तिथी लागणार आहे पण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की आपल्याकडे सूर्याने पाहिलेली तिथी ही व्रतवैकल्यांसाठी सणावारांसाठी पाळली जाते आणि सूर्याने पाहिलेली तिथी म्हणजे सूर्योदयाच्या काळामध्ये जेव्हा एखादी तिथी सुरू होते तर ती तिथी आपण पाळत असतो पण इथे सत्तावीस सप्टेंबरला बारा वाजून चार मिनिटांनंतर षष्टी तिथी लागेल त्यामुळे शनिवारी लगेचच आपल्याला सहाव्या माळेची सेवा करायची नाही आहे आपण सहाव्या माळेची सेवा रविवारी म्हणजेच अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला करू शकतो तर एक गोष्ट इथे मी तुम्हाला सांगू इच्छिते ललिता पंचमीची तिथी म्हणजेच नवरात्रीची पाचवी माळ ही दोन दिवस आहे आपल्याला एकतर शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसलाच ललिता पंचमीच्या सगळ्या काही सेवा करायच्या आहेत ज्या मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे आणि ज्यांना कुणाला म्हणजे घटस्थापना वगैरे ज्यांनी केली नसेल पण मग देवीची ओटी भरायची असेल तर त्यांनी शुक्रवार पण आहे नवरात्रीमधला तर त्या दिवशी देवीची ओटी भरली तरीही चालेल मात्र तुम्हाला काही अडीअडचणींमुळे किंवा विशेष काही कारणांमुळे सव्वीस सप्टेंबरला शुक्रवारी नवरात्रीची पाचवी माळ घटराला घालता आली नाही किंवा देवीची पूजा करता आली नाही त्याचबरोबर देवीची ओटीसुद्धा तुम्हाला नवरात्रीच्या पाचव्या माळेला भरायची होती ती काही भरता आली नाही तर मग तुम्ही शनिवारी सत्तावीस सप्टेंबरला दुपारी बारा वाजून चार मिनिटांच्या आत कधीही ललिता पंचमीच्या सेवा केल्या तरीही चालेल ओ टी जी आहे ती तुम्ही रविवारच्या दिवशी कधीही भरू शकता त्याचा काही विषय नाही बघा आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे तुम्ही संपूर्ण नवरात्रभर म्हणजे जेवढे दिवस नवरात्र असते तेवढेही दिवस उपवास करत नसाल उठता बसता उपवास तुम्ही करत असाल किंवा नसाल पण मग तुम्हाला फक्त ललिता पंचमीचं व्रत करायचं असेल तर मग तुम्ही या पाचव्या माळेला दिवसभर उपवास करायचा आहे आणि तो तुम्हाला शनिवारी सकाळी सोडायचा आहे तर शुक्रवारी केलेला उपवास हा दिवसभर असेल रात्रभर असेल आणि त्याच्यानंतर शनिवारी सकाळी आपण तो सोडू शकतो ललिता पंचमीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीचे सर्व रोग दुःख पीडा नष्ट होतात अशी धार्मिक मान्यता आहे तसेच जी आई या दिवशी आपल्या मुलाबाळांसाठी काही उपाय करते त्यामुळे मुलांचा बौद्धिक विकास होतो त्याचबरोबर मुलं सर्व गुण संपन्न होतात तर नवरात्रीच्या पाचव्या माळेला देवीला लाल रंगाचे फूल आणि फळ वाहावे नवरात्रीच्या पाचव्या माळेला घटाला कोणत्या फुलांची माळ घालावी वगैरे याबद्दलची सगळी काही माहिती आपल्या दिल्लीकर मराठी चॅनेलवरच्या नवरात्रीचे नऊ रंग नऊ दिवस त्याचबरोबर नऊ नैवेद्य नऊ माळा या विषयाच्या व्हिडिओमध्ये उपलब्ध आहेत या दिवशी ललिता पंचमी असल्यामुळे शक्यतो आपण देवीला लाल रंगाचे फळ व्हावे किंवा तुम्हाला ते मिळाले नाही तर तुम्ही देवीला जास्त बिया असलेले फळ जसं की डाळिंब ते तर लाल रंगामध्येच येतं पण मग पेरू असेल सीताफळ असेल यासारखी फळं देखील तुम्ही देवीला वाहू शकता ओम श्री स्कंदमाता देव्ये नमहा हा मंत्र म्हणावा त्याचबरोबर ज्या आई असतील त्यांनी आपल्या मुलाच्या अथवा मुलीच्या जिभेवर ऐम हा देवीचा बीजमंत्र मध आणि दर्भाची काडी वापरून लिहायचा आहे त्यासाठी काय करायचं एका वाटीमध्ये मध मद घ्यायचं त्याच्यामध्ये दर्भाची काडी अशी पेन प्रमाणे बुडवायची व तिने ऐम हा मंत्र मुलांच्या किंवा मुलींच्या जिभेवर लिहायचा आहे दरभाची काडी तुमच्याकडे नसेल तर अजून तुम्ही कशाने हा मंत्र लिहू शकतात तेही मी तुम्हाला सांगते तर आपला हात स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपण आपले दोन्हीही हात स्वच्छ धुवून घ्यायचे त्यातल्या त्यात आपल्याला उपाय करण्यासाठी उजव्या हाताचा वापर करायचा आहे उजव्या हाताच्या अंगठ्या शेजारचं बोट आपल्याला मधामध्ये बुडवून घ्यायचा आहे त्या मधाच्या बोटाने आपण आपल्या मुलाच्या अथवा मुलीच्या जेभेवर ऐम हा मंत्र लिहायचा आहे मुलाबाळांच्या सर्व प्रकारच्या कल्याणासाठी आईने एवढे करायचेच आहे तर आपली मुलं शाळेत जात असतील कॉलेजमध्ये जात असतील किंवा शाळा कॉलेजच्या वयापेक्षा आपली मुलं अजून खूपच लहान असतील तर तरीसुद्धा आपण हा उपाय नक्कीच करू शकतो आता आपण ललिता पंचमीची कथा ऐकूया तर ऐकावी देवी भक्तांनो ललिता पंचमीची कहाणी तुम्ही हे व्रत केलं किंवा केलं नाही तरी पण या दिवशी जर तुम्ही पाचव्या माळेच्या निमित्ताने ललिता पंचमीच्या निमित्ताने ललिता पंचमीची व्रतकथा ऐकली तरी पण तुम्हाला संपूर्ण व्रताचं पुण्यफळ मिळणार आहे आटपाट नगर होते तिथे एक ब्राह्मण राहत होता त्याला रावळेजावळे मुलगे होते त्यांच्या लहानपणीच त्यांचे आईबाप गेले व भाऊबंधांनी त्यांचे काय होते नव्हते ते सगळे हिरावून घेतले व मुलांना देशोधडीला लावले पुढे ती मुले जाताना एका नगरात आली चालता चालता थकून गेली होती आणि भुकेने कळवळली देखील होती दोघांची तोंडे पार सुकून गेली आहेत असे ते दोघेजण त्या नगरीत आले चमत्कार झाला एक ब्राह्मण काकबळी टाकण्याकरिता घरातून बाहेर आला ब्राह्मणाने या मुलांना पाहिले आपल्या घरामध्ये बोलावून नेले जेऊ खाऊ घातले नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली ब्राह्मणाने दोन्ही मुलांना आपल्या घरी ठेवून घेतले वेद अध्ययन वाचू लागला मुलही तिथं राहून वेद अध्ययन करू लागली वाचू लागली असे करताना पुष्कळ दिवस होऊन गेले पुढे काय झाले तो ब्राह्मण ललितापंचमीचे व्रत करू लागला नवरात्रीच्या पाचव्या माळेला किंवा नवरात्रीमधली जी अश्विन शुक्लपंचमी असते तर ती ललितापंचमी म्हणून ओळखली जाते आणि हेच ललितापंचमीचा व्रत तो ब्राह्मण करू लागला होता शिष्यांनी गुरुजींना विचारले हे आपण काय करत आहात तेव्हा गुरुजी म्हणाले हे उपांग ललिता पंचमीचे व्रत आहे याने द्रव्य मिळते विद्या प्राप्त होते इच्छित हेतू देखील प्राप्त होतात हे शिष्यांनी ऐकले यथाशक्ती त्यांनीसुद्धा हे व्रत केले तशी त्यांना लवकर विद्या आली दोघा मुलांची लग्ने झाली पुढे ते आपल्या नगरी आले श्रीमंत झाले सुखासमाधानाने कीर्ती मिळवून राहू लागले याप्रमाणे काही दिवस गेले पुढे काय चमत्कार झाला की दोघे भाऊ वेगळे निघाले थोरला भाऊ दर वर्षाला आठवणीने ललिता पंचमीचं व्रत करी त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली धाकट्या भावाने व्रताची हेळसांड केली त्याने देवीला राग आला त्यामुळे या लहान भावाला दरिद्र आले पुढे ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहायला गेली एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली त्यामुळे त्याला राग आला मोठा पश्चाताप झाला तो आपल्या बायकोला म्हणाला मी उपांग ललितेचे व्रत टाकले त्याचे हे फळ आहे हा अपमान सहन करून इथे राहणे चांगले नाही मी आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन असे बोलून तो निघून गेला पुढे त्याच्या भावाने त्यांचा पुष्कळ शोध केला परंतु काहीच पत्ता लागला नाही पुढे हा हिंडता फिरता एका नगराजवळ आला त्या नगराबाहेर गुराखी भेटले त्यांना विचारले या गावाचे नाव काय कोणता राजा इथे राहतो उतरायला जागा कुठे मिळेल ते म्हणाले ह्या गावाचे नाव उपांग आहे तिथे उतरायला जागा मिळेल तिकडेच आम्हाला जायचे आहे तुम्हालाही यायचे असेल तर चला मग तो त्या नगरात गेला धर्मशाळेत उतरला देवीचे दर्शन घेतले अनन्य भावाने तिला शरण गेला रात्री देवळातच झोपला देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला राजाकडे जा माझ्या पूजेच्या करंड्याचे झाकण माग त्याची पूजा कर म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल इतके सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला पुढे हा भाऊ राजाकडे गेला त्याला देवीचा सगळा दृष्टांत सांगितला पूजेचे म्हणजेच कुंकवाच्या करंड्याचे झाकण मागितले राजाने ते आनंदाने दिले ब्राह्मण ते घेऊन आपल्या गावी आला घरी नेऊन त्या करंडकाची पूजा करू लागला तसे पुन्हा सुखाचे दिवस त्याला आले इच्छित मनोरथ सिद्धीस गेले पुढे देवीच्याच आशीर्वादाने त्याला एक मुलगी झाली तिचे नाव ललिता ठेवले दिवसेंदिवस मुलगी मोठी झाली एके दिवशी मुलीने ते झाकण घेतले नदीवर खेळायला गेली तिथे जाऊन आंघोळ करू लागली इतक्यात एक ब्राह्मणाचे प्रेत तिथे वाहत आले तिने त्याच्यावर झाकणाने पाणी उडवले तसा तो ब्राह्मण जिवंत झाला देवीच्या प्रसादाने त्याला सुंदर रूप प्राप्त झाले हिने ते पाहिले आपल्याला हाच पती असावा असे तिला वाटले आपला हेतू त्याला कळवला त्याने तिला विचारले ही गोष्ट घडावी कशी तशी ती मुलगी म्हणाली मी तुम्हाला घरी जेवायला बोलवते जेवायच्या वेळेस आपोषणा हातात घ्या आणि अडून बसा म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील भटजी आपोषणी का घेत नाही तेव्हा तुम्हीच सांगा की आपली कन्या मला द्याल तरच मी जेवतो नाहीतर असाच उठतो म्हणजे ते देतील त्याचप्रमाणे तिने जेवायला बोलवले ब्राह्मण जेवायला बसू लागला मुलीचे मागणे केलेत बापाने मुलगी देण्याचे कबूल केले सुखासमाधानाने जेवणे झाली चांगला मुहूर्त पाहून ललितेचे लग्न लावले नवरा नवरींची बोळवण केली घरी जाते वेळेस मुलगी देवीचे प्रसादाचे झाकण घेऊन गेली त्यामुळे बापाच्या घरातले सगळे द्रव्य गेले दारिद्र्य आले तो फार गरीब झाला तसं त्याच्या बायकोने मुलीजवळ झाकण मागितले मुलीने काही ते दिले नाही तिने मनामध्ये रोष ठेवला एके दिवशी आई मुलीच्या घरी जाऊ लागली जाताना वाटेत जावंही भेटला सासूने त्याला मारले झाकण घेऊन घरी आली इकडे मुलीच्या व्रताच्या पुण्याने जावई जिवंत होऊन उठून घरी गेला त्याने बायकोला झालेली सगळी हकीकत सांगितली तिला मोठा आनंद झाला पुढे ही सगळी हकीकत सासूला समजली तशी ती जावयांच्या घरी आली पटापट पाया पडू लागली केलेला अपराध कबूल झाली तिला पश्चाताप झाला अशा कर्मामुळे तिला गरिबी आली तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला वारंवार असे का होते याचे कारण काही त्याच्या लक्षात येईना म्हणून वडील भावाकडे गेला त्याला सगळी हकीकत सांगितली तेव्हा तो म्हणाला तू ललिता पंचमीच्या व्रताची हेळसांड करतो त्या योगाने असे होते व्रतनेम यथास्थित कर देवीची पूजा कर म्हणजे तुझे कल्याण होईल त्याने असे वागण्याचा निश्चय केला तसा तो घरी आला व्रत करू लागला आणि त्या व्रताने खरोखर त्या ब्राह्मणाचे कल्याण झाले तसे तुमचे आमचे देखील हो तुमच्या आमच्या मनातल्या देखील इच्छा ललिता देवीच्या कृपेने पूर्ण होत ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण बघा मंडळी नवरात्रीमधल्या काही सेवा अशा असतात की त्या आपल्याला नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी करायच्या असतात त्यामुळे मग आपल्याला ज्या काही सेवा असतात समजा त्या घटस्थापनेच्या दिवशी झाल्या नाही तर काय करायचं हा प्रश्न पडतो कारण त्या सेवा अशा असतात की त्यामध्ये देवीचा टाक असेल मूर्ती असेल किंवा फोटो असेल यांना थोडंफार हलवलं जातं किंवा आपल्याकडून त्या हलतात सेवा करताना किंवा मग त्या मूर्तींना टाकांना किंवा फोटोंना स्पर्श होतो तर मग आपण काय करायचं उदाहरणार्थ कुंकुमार्चनाची सेवा तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना करायची होती तेव्हा करू शकला नाहीत तर मग तुम्ही तुमचा कुंकुवाचा करंडा असा असेल की त्याच्यावर त्याच्यावरचं जे जा काही झाकण आहे ते तुम्हाला उघडून बाजूला ठेवता येतं तर ते कुंकवाच्या करंड्याचं झाकण तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये अष्टदल कमळ काढून म्हणजे कुंकुआने अष्टदलकमळ काढा आणि त्याच्यावर ते करंडकाचं झाकण ठेवा तीच ललिता देवी आहे किंवा आपली नवरात्रीतली कुलस्वामिनी आहे म्हणून ते झाकण त्या अष्टदल कमळावर ठेवा आणि त्या करंड्याच्या झाकणावरच तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि त्यावेळेस सतत तुम्हाला ललिता देवीचं नाव किंवा ओम श्री स्कंदमाता देव्ये नमः हा मंत्र म्हणत म्हणत त्या करंड्याच्या झाकणावर कुंकू टाकत जायचं कुंकू वाहत जायचं आणि नंतर ते कुंकू तुम्ही सांभाळून ठेवू शकता आपला बड्डे असतो ॲनिव्हर्सरी असते किंवा आपलं एखादं महत्त्वाचं काम होतं मग आपल्याला दुसऱ्या ठिकाणीसुद्धा जायचं असतं किंवा एखाद्या ठिकाणी आपण मुलाखतीला जाणार असू तरी पण आपल्या घरी आपलं औक्षण केलं जातं आपल्याला दही साखर दिली जाते आणि मग पाठवलं जातं तर त्यावेळेससुद्धा औक्षणासाठी तुम्हाला हे कुंकू वापरता येईल रक्षाबंधन असेल भाऊबीज असेल त्यावेळेससुद्धा औक्षणाकरता हे कुंकू देवीचा आशीर्वाद समजून वापरलं तरीही चालतं तर मंडळी ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ललिता पंचमीची सर्व माहिती आणि कथा देखील सांगितली उपाय काय करायचा तोही सांगितला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा वेळात वेळ वेड़ काढून तुम्ही हा व्हिडिओ ऐकला यातली माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना ललिता पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा जय माता दी